संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. विवाहित मैत्रिणीचा ताकारीत खून, तब्बल 70 तासानंतर साटपेवाडी बंधाऱ्याजवळ मृतदेह सापडला. ईश्वरपूर, तालुका वाळवा येथील रसिका मलेश कदम, वय 35, राहणार बहेनाका या विवाहितेच्या क्रूर खून प्रकरणात मोठा खुलासा झाला आहे. पैशाच्या देवघेवीतून झालेल्या वादातून बोरगाव येथील संशयित युवकाने रसिका यांचा गळा आवळून खून केला आणि त्यानंतर मृतदेह पोत्यात भरून दुचाकीसह ताकारी येथील पुलावरून कृष्णा नदीत फेकून दिला होता. या घटनेनंतर तब्बल 3 दिवसांनी सुमारे 70 तासानंतर शुक्रवारी सकाळी रसिका यांचा मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढण्यात इस्लामपूर पोलिसांना आणि आयुष हेल्पलाईन टीम यांना यश आलं. बुधवारी सायंकाळी खुनाची कबुली मिळाल्यानंतर तातडीने शोधमोहीम सुरू करण्यात आली होती. नदीपात्रातील आव्हानात्मक परिस्थितीत सांगली येथील आयुष हेल्पलाईन टीमचे प्रमुख अविनाश पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पाण्यातील कॅमेरा, अंडर वॉटर कॅमेरा वापरून तपास सुरू केला. शोध मोहिमेच्या पहिल्या रात्रीच पथकाला रसिका कदम यांची दुचाकी नदीपात्रातून बाहेर काढण्यात यश आलं. संशयिताने मृतदेह पोत्यात भरून फेकला असल्याने तो पाण्याच्या प्रवाहाने दूरवर वाहत गेला असण्याची शक्यता होती. पोलिसांचे पथक आणि आयुष हेल्पलाईनचे सदस्य तब्बल 3 दिवस ताकारी ते साटपेवाडी बंधाऱ्यापर्यंतच्या नदीच्या मोठ्या पट्ट्यात शोध घेत होते. अखेरीस शुक्रवारी सकाळी साटपेवाडी बंधाऱ्याजवळ मृतदेह आढळला. पोलिसांनी मृतदेह बाहेर काढून पंचनामा केला आणि उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठवला. पती कामानिमित्त कर्नाटकात असताना रसिका कदम या आपल्या दोन मुलांसमवेत बहेनाका परिसरात राहत होत्या. ईश्वरपूर येथील एका खाजगी दवाखान्यात काम करत असताना त्यांची संशयित आरोपीशी ओळख झाली होती. पैशाच्या कारणावरून वाद विकोपाला गेला आणि यातूनच ही क्रूर घटना घडल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासातून स्पष्ट झालं आहे. पोलिसांनी संशयित आरोपीला ताब्यात घेतलं असून अधिक तपास सुरू आहे.